श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज मी तुमच्यासाठी वटपौर्णिमा विशेष सुंदर सोपे काही निवडक हळदी कुंकू उखाणे घेऊन आलेली आहे. पटकन लक्षात राहतील असे हे उखाणे आहेत. तर हा जो आहे तर तो तो उखाण्यांचा भाग तीन आहे. तर या उखाण्यांच्या भागामध्ये तुम्हाला nonstop पंचवीस मराठी उखाणे पाहायला मिळणार आहेत, ते देखील एकापेक्षा एक सुंदर आणि सरस असे. तर हे उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओला सुरुवात करूया. टिंबटिंब रावांच्या नावाने हातात भरला हिरवा चुडा. टिंबटिंब रावांच्या नावाने हातात भरला हिरवा चुडा, त्यांच्यावर करेल मी प्रेमाचा सडा. घातली मी वरमाला हसले टिंबटिंब राव गाली. घातली मी वरमाला हसले टिंबटिंब राव गाली, थरथरला माझा हात लाजेनं चढली लाली. स्वातंत्र्याच्या होमकुंडात वीरांनी घेतली उडी. स्वातंत्र्याच्या होमकुंडात वीरांनी घेतली उडी, टिंबटिंब रावांच्या नावाने घालते गळ्यात मंगळसूत्राची जोडी. जेव्हा मी यांना पाहते चोरून तेव्हा विचार करते मूक होऊन. जेव्हा मी यांना पाहते चोरून तेव्हा विचार करते मूक होऊन, घडविले देवाने टिंबटिंब रावांना जीव लावून. हातावर मेहंदी रचली त्यावर तेलही शिंपडले. हातावर मेहंदी रचली त्यावर तेलही शिंपडले, टिंबटिंब रावांचे मन मी केव्हाच जिंकले. हृदयात दिले स्थान तेव्हा दिला हातात हात. हृदयात दिले स्थान तेव्हा दिला हातात हात, टिंबटिंब रावांच्या जीवनात लाविते प्रीतीची फुलवात. मी नव्हते सुंदर तरीही मला निवडले. मी नव्हते सुंदर तरीही मला निवडले, टिंबटिंब रावांचे हेच रूप मला फार आवडले. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, दशरथाला पुत्र चार, टिंबटिंब रावांनी घातला मला मंगळसूत्राचा हार. मला गुणवान पती मिळाले याचा वाटतो प्रत्येकीला हेवा. मला गुणवान पती मिळाले याचा प्रत्येकीला वाटतो हेवा, टिंबटिंब राव माझ्या जीवनातील अनमोल ठेवा. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, टिंबटिंब रावांचं नाव घेते सौभाग्य माझे. शिक्षणाने विकसित होते संस्कारित जीवन. शिक्षणाने विकसित होते संस्कारित जीवन, टिंबटिंब रावांच्या संसारात राखीन मी सर्वांचे मन.
डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले. डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले. टिंबटिंबरावांचे नाव घेताना आनंदी मला वाटले. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे. टिंबटिंबरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची. प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची. टिंबटिंबरावांच्या साथीनं सुरुवात करते सहजीवनाची. चंद्राचा झाला उदय अन समुद्राला आली भरती. चंद्राचा झाला उदय अन समुद्राला आली भरती. टिंबटिंबरावांच्या प्रेमाने सर्व दुःख हरती. पार्वतीने प्रण केला महादेवालाच वरीन. पार्वतीने प्रण केला महादेवालाच वरीन. टिंबटिंबरावांच्या साथीनं आदर्श संसार करीन. नीलनभाच्या तबकात नक्षत्रांचा हार. नीलनभाच्या तबकात नक्षत्रांचा हार. टिंबटिंबरावांचा स्वभाव आहे फारच उदार. चांदीची जोडवी पतीची खूण. चांदीची जोडवी पतीची खूण. टिंबटिंबरावांचं नाव घेते टिंबटिंब यांची सून. नीलनभाच्या तबकात नक्षत्रांचा हार. टिंबटिंबरावांचा स्वभाव आहे फारच उदार. करवंदाची साल चंदनाचे खोड. करवंदाची साल चंदनाचे खोड. टिंबटिंबरावांचे बोलणे अमृतापेक्षा गोड. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवनवस्त्र विणले. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवनवस्त्र विणले. टिंबटिंबरावांशी लग्न झाले जीवन आनंदाने भरले.